फिजिक्स, भौतिकशास्त्र. एक प्रश्न, कोणत्या रंगाची तरंगलांबी, वेवलेंथ सर्वात कमी असते? उत्तर, जांभळा, व्हायलेट. दोन प्रश्न, ध्वनीचा वेग, स्पीड ऑफ साऊंड सर्वाधिक कोणत्या माध्यमात असतो? उत्तर, स्थायू, सॉलिड. तीन प्रश्न, जूल हे कशाचे एकक, युनिट आहे? उत्तर, ऊर्जा, एनर्जी आणि कार्य, वर्क. चार प्रश्न, विद्युत प्रवाह, इलेक्ट्रिक करंट मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? उत्तर, ॲमीटर, ॲमीटर. पाच प्रश्न, विजेच्या दिव्यामध्ये, इलेक्ट्रिक बल्ब कोणत्या वायूचा वापर करतात? उत्तर, नायट्रोजन, नायट्रोजन आणि ॲर्गॉन, आर्गॉन. सहा प्रश्न, फॅराडे हे कशाचे एकक आहे? उत्तर, धारकता, कॅपॅसिटन्स. सात प्रश्न, न्यूटनचा गतीचा दुसरा नियम, Newton second law of motion कशाशी संबंधित आहे? उत्तर, बल, फोर्स आणि त्वरण, ॲक्सेलरेशन. आठ प्रश्न, पदार्थाचे वस्तुमान, मास मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? उत्तर, भौतिक तराजू, फिजिकल बॅलन्स. नऊ प्रश्न, पाण्याच्या पृष्ठभागावरील दाब, प्रेशर मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? उत्तर, बॅरोमीटर, बॅरोमीटर. दहा प्रश्न, पास्कल हे कशाचे एकक आहे? उत्तर, दाब, प्रेशर. अकरा प्रश्न, प्रकाशवर्ष, लाईट इयर हे कशाचे एकक आहे? उत्तर, अंतर, डिस्टन्स. बारा प्रश्न, किरणोत्सर्ग, रेडिओ ॲक्टिव्हिटी या तत्वाचा शोध कोणी लावला? उत्तर, हेनरी बेक्युरेल, हेनरी बेकरेल. तेरा प्रश्न, सूर्यप्रकाशाच्या सात रंगांमध्ये, सेवन कलर्स विभागणी होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? उत्तर, प्रकाशाचे विकिरण, डिस्पर्शन ऑफ लाईट. चौदा प्रश्न, ओहमचा नियम, ओम्स लॉ कशाशी संबंधित आहे? उत्तर, विद्युतरोध, इलेक्ट्रिक रेझिस्टन्स. पंधरा प्रश्न, व्होल्ट हे कशाचे एकक आहे? उत्तर, विभवांतर, पोटेन्शियल डिफरन्स. केमिस्ट्री, रसायनशास्त्र. सोळा प्रश्न, कोणत्या धातूला पांढरे सोने, व्हाईट गोल्ड म्हणतात? उत्तर, प्लॅटिनम, प्लॅटिनम. सेव्हन्टीन प्रश्न, हेमॅटाईट, हेमॅटाईट हे कोणत्या धातूचे महत्त्वाचे धातुक ओर आहे? उत्तर, लोह, आयर्न. एटीन प्रश्न, कोणत्या वायूला लाफिंग गॅस, लाफिंग गॅस म्हणतात? उत्तर, नायट्रस ऑक्साईड फूड्स. एकोणीस प्रश्न, कोणत्या पदार्थाला सर्वव्यापी विद्रावक, युनिव्हर्सल सॉल्व्हेंट म्हणतात? उत्तर, पाणी, वॉटर. वीस प्रश्न, डोबेरायनरच्या त्रिकांचा नियम, डोबरायनर्स ट्रायड्स कशाशी संबंधित आहे? उत्तर, मूलद्रव्ये, एलिमेंट्स. एकवीस प्रश्न, चुनखडी, लाइमस्टोनचे रासायनिक नाव काय आहे? उत्तर, कॅल्शियम कार्बोनेट. बावीस प्रश्न, कोणत्या मूलद्रव्याला जीवनदायी वायू म्हणतात? उत्तर, ऑक्सिजन, ऑक्सिजन. तेवीस प्रश्न, रॉकेट इंधनामध्ये, रॉकेट फ्युएल कोणत्या वायूचा वापर करतात?
उत्तर, हायड्रोजन, हायड्रोजन. चोवीस प्रश्न, अणुबॉम्ब, ॲटॉमिक बॉम्ब कोणत्या तत्वावर आधारित आहे? उत्तर, केंद्रकीय विखंडन, न्यूक्लिअर फिशन. पंचवीस प्रश्न, पेट्रोलियम, पेट्रोलियम हे कशाचे मिश्रण आहे? उत्तर, हायड्रोकार्बन्स, हायड्रोकार्बन्स. सव्वीस प्रश्न, कार्बनचे सर्वात शुद्ध रूप, प्युरस्ट फॉर्म कोणते आहे? उत्तर, हिरा, डायमंड. सत्तावीस प्रश्न, पाण्याची घनता, डेन्सिटी ऑफ वॉटर सर्वाधिक किती अंश सेल्सिअसवर असते? उत्तर, चार अंश सेल्सिअस. ट्वेंटी एट प्रश्न, मिथेन मिथेन वायूला मार्श गॅस मार्श गॅस असे का म्हणतात? उत्तर, दलदलीच्या ठिकाणी, मार्शी एरियाज तो आढळतो. एकोणतीस प्रश्न, कोणत्या धातूचा उपयोग विजेच्या तारा, इलेक्ट्रिक वायर्स बनवण्यासाठी करतात? उत्तर, तांबे, कॉपर. तीस प्रश्न, काच, ग्लास हा कशाचा मिश्रण आहे? उत्तर, सिलिका, सिलिका आणि इतर रसायने. बायोलॉजी, जीवशास्त्र. एकतीस प्रश्न, कोणत्या जीवनसत्वाच्या व्हिटॅमिन अभावी रातांधळेपणा, नाईट ब्लाइंडनेस होतो? उत्तर, जीवनसत्व अ, व्हिटॅमिन ए. बत्तीस प्रश्न, पेशी, सेलचा शोध कोणी लावला? उत्तर, रॉबर्ट हुक, रॉबर्ट हुक. तेहत्तीस प्रश्न, वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषण, फोटोसिंथेसिस कोणत्या भागात होते? उत्तर, पाने, लीव्स. चौतीस प्रश्न, रक्त गोठण्यासाठी, ब्लड क्लॉटिंग कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? उत्तर, जीवनसत्व के, व्हिटॅमिन के. पस्तीस प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी, ग्लँड कोणती आहे? उत्तर, यकृत, लिव्हर. थर्टी सिक्स प्रश्न, इन्सुलिन इन्सुलिन हे संप्रेरक हॉर्मोन कोणत्या अवयवातून स्रवते? उत्तर, स्वादुपिंड, पँक्रियस. सदतीस प्रश्न, पेशीचे ऊर्जागृह, पॉवरहाऊस ऑफ the sale कोणाला म्हणतात? उत्तर, तंतुकणिका, मिटोकॉन्ड्रिया. अडतीस प्रश्न, मानवी शरीरात एकूण किती हाडे, बोन्स असतात? उत्तर, दोनशे सहा. एकोणचाळीस प्रश्न, कोणत्या रोगावर उपचार करण्यासाठी पेनिसिलिन पेनिसिलिन वापरतात? उत्तर, जीवाणूजन्य, बॅक्टेरियल संसर्ग. चाळीस प्रश्न, रेबीज रेबीज हा रोग कोणत्या प्राण्यांमुळे होतो? उत्तर, कुत्रा, डॉग. एक्केचाळीस प्रश्न, कर्करोग, कॅन्सर कोणत्या पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे होतो? उत्तर, कर्करोगाच्या पेशी, कॅन्सर सेल्स. बेचाळीस प्रश्न, डीएनए डीएनएचे पूर्णरूप काय आहे? उत्तर, डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड, डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड. त्रेचाळीस प्रश्न, कोणत्या अवयवाला मानवी शरीराचा रक्तपेढी, ब्लड बँक म्हणतात? उत्तर, प्लिहा, स्प्लीन. चव्वेचाळीस प्रश्न, प्लेग प्लेग हा रोग कशामुळे होतो? उत्तर, जीवाणू, बॅक्टेरिया. पंचेचाळीस प्रश्न, वनस्पतींना पाणी कशाच्या सहाय्याने मिळते? उत्तर, मुळे, रूट्स.
मिक्स सायन्स, मिश्र विज्ञान. सेहेचाळीस प्रश्न, पवन ऊर्जा, विंड एनर्जी कोणत्या तत्वावर आधारित आहे? उत्तर, वाऱ्याच्या गतिज ऊर्जेचे कायनेटिक एनर्जी विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर. सत्तेचाळीस प्रश्न, ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? उत्तर, जोसेफ प्रिस्टले, जोसेफ प्रिस्टली. अठ्ठेचाळीस प्रश्न, लेन्सचा लेन्स शोध कोणी लावला? उत्तर, झॅकेरियस जॉन्सन, झॅकेरियस जॉन्सन. एकोणपन्नास प्रश्न, दूरदृष्टी हायपरमेट्रोपिया या दोषावर उपचार करण्यासाठी कोणत्या लेन्सचा वापर करतात? उत्तर, बहिर्वक्र लेन्स, कॉन्व्हेक्स लेन्स. पन्नास प्रश्न, विद्युतरोध रेझिस्टन्स मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? उत्तर, ओहम मीटर, ओम मीटर. एक्कावन्न प्रश्न, सागरीय जल सी वॉटर गोड करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? उत्तर, व्युत्क्रमी परासरण, रिव्हर्स ऑस्मोसिस. बावन्न प्रश्न, हृदयरोगावर उपचार करण्यासाठी कोणत्या धातूचा वापर करतात? उत्तर, स्टेंट, स्टेंट. त्रेपन्न प्रश्न, सूर्यप्रकाश सनलाईट पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती वेळ लागतो? उत्तर, अंदाजे आठ मिनिटे आणि वीस सेकंद. चौपन्न प्रश्न, ध्वनीच्या अभ्यासाला काय म्हणतात? उत्तर, ॲकॉस्टिक्स, ॲकॉस्टिक्स. पंचावन्न प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? उत्तर, स्टेप्स, स्टेप्स. फिफ्टी सिक्स प्रश्न, रक्तगट ब्लड ग्रुप्स कोणाला म्हणतात? उत्तर, कार्ल लँडस्टेनर, कार्ल लँडस्टायनर. सत्तावन्न प्रश्न, वनस्पतींना अन्न कशाच्या सहाय्याने मिळते? उत्तर, प्रकाश संश्लेषण, फोटोसिंथेसिस. फिफ्टी एट प्रश्न, कार्बन डायऑक्साईड कार्बन डायऑक्साईड वायूला सुके बर्फ, ड्राय आईस असे का म्हणतात? उत्तर, तो स्थायू स्वरूपात असतो. एकोणसाठ प्रश्न, विद्युत बल्बमध्ये कोणता तंतू फिलमेंट वापरतात? उत्तर, टंगस्टन, टंगस्टन. साठ प्रश्न, ओझोनचा ओझोन थर कोणत्या थरामध्ये आढळतो? उत्तर, स्थितांबर, स्ट्रॅटोस्फेअर. एकसष्ट प्रश्न, हत्तीरोग फिलारियासिस कोणत्या सूक्ष्मजीवामुळे होतो? उत्तर, कृमी, वर्म्स. बासष्ट प्रश्न, पोलिओ पोलिओ या रोगावर कोणती लस वॅक्सिन देतात? उत्तर, ओरल पोलिओ लस, oral polio vaccine O P V. त्रेसष्ट प्रश्न, विषाणू व्हायरसचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? उत्तर, व्हायरॉलॉजी, व्हायरॉलॉजी. चौसष्ट प्रश्न, फुफ्फुस लंग्स कोणत्या रोगामुळे बाधित होते? उत्तर, क्षयरोग, ट्युबरकुलोसिस. पासष्ट प्रश्न, मानवी हृदयामध्ये किती कप्पे चेंबर्स असतात? उत्तर, चार.
एन्व्हायरमेंटल सायन्स, पर्यावरणशास्त्र. सहासष्ट प्रश्न, हरितगृह वायू ग्रीनहाऊस गॅसेस कोणते आहेत? उत्तर, carbon dioxide, methane, nitrous oxide. सदुसष्ट प्रश्न, पर्यावरणाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? उत्तर, इकॉलॉजी, इकॉलॉजी. अडुसष्ट प्रश्न, अम्लवर्षा ॲसिड रेन कशामुळे होते? उत्तर, सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड. एकोणसत्तर प्रश्न, जलप्रदूषण वॉटर पोल्युशन मोजण्यासाठी कोणते मापदंड वापरतात? उत्तर, बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड, बीओडी. सत्तर प्रश्न, जैवविविधता बायोडायव्हर्सिटी कशासाठी महत्त्वाची आहे? उत्तर, नैसर्गिक संतुलन राखण्यासाठी. मिसलेनियस क्वेश्चन्स, इतर प्रश्न. एकाहत्तर प्रश्न, भूकंप अर्थक्वेक मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? उत्तर, सिस्मोग्राफ, सैस्मोग्राफ. बहात्तर प्रश्न, प्रकाशाचा वेग स्पीड ऑफ लाईट सर्वात जास्त कोणत्या माध्यमात असतो? उत्तर, निर्वात, व्हॅक्यूम. त्र्याहत्तर प्रश्न, सूर्य हा कशाचा बनलेला आहे? उत्तर, हायड्रोजन आणि हेलियम वायू. चौऱ्याहत्तर प्रश्न, रेफ्रिजरेटरमध्ये रेफ्रिजरेटर कोणता वायू वापरतात? उत्तर, अमोनिया, अमोनिया किंवा फ्रिऑन, फ्रिऑन. पंचाहत्तर प्रश्न, फोटोग्राफीमध्ये फोटोग्राफी कोणता रसायन वापरतात? उत्तर, सिल्वर ब्रोमाइड, सिल्वर ब्रोमाइड. शहात्तर प्रश्न, हवा एअर हे कशाचे मिश्रण आहे? उत्तर, वायूंचे मिश्रण. सत्याहत्तर प्रश्न, जर्मन सिल्वरमध्ये जर्मन सिल्वर कोणते धातू नसतात? उत्तर, चांदी, सिल्वर. सेव्हन्टी एट प्रश्न, पिट्युटरी ग्रंथी पिट्युटरी ग्लँडला काय म्हणतात? उत्तर, मास्टर ग्रंथी, मास्टर ग्लँड. एकोणऐंशी प्रश्न, रक्तदाब ब्लड प्रेशर मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? उत्तर, स्फिग्मोमॅनोमीटर, स्फिग्मोमॅनोमीटर. ऐंशी प्रश्न, शरीराचे तापमान बॉडी टेम्परेचर मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? उत्तर, थर्मामीटर, थर्मोमीटर. एक्क्याऐंशी प्रश्न, वनस्पतीला श्वसनासाठी रेस्पिरेशन कोणत्या वायूची आवश्यकता असते? उत्तर, ऑक्सिजन, ऑक्सिजन. ब्याऐंशी प्रश्न, सर्वात जड धातू हेविएस्ट मेटल कोणता आहे? उत्तर, ऑस्मियम, ऑस्मियम. त्र्याऐंशी प्रश्न, पायरिया प्युअरहिया हा रोग कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? उत्तर, दात आणि हिरड्या, टीथ अँड गम्स. चौऱ्याऐंशी प्रश्न, विमानाला उडण्यासाठी कोणत्या तत्वाचा वापर करतात? उत्तर, बर्नोलीचे तत्व, बर्नोलीज प्रिन्सिपल. पंच्याऐंशी प्रश्न, आवाज साऊंड हा कोणत्या प्रकारची लाट वेव आहे?
उत्तर, अनुतरंग, लॉंगिट्युडिनल वेव्ह. शहाऐंशी प्रश्न, अणूच्या केंद्रकात न्यूक्लियस काय असते? उत्तर, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन, प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स. सत्याऐंशी प्रश्न, मानवी शरीरात पाण्याची किती टक्केवारी असते? उत्तर, सुमारे साठ ते सत्तर टक्के. अठ्ठ्याऐंशी प्रश्न, प्रकाश लाईट कोणत्या प्रकारची लाट आहे? उत्तर, अनुप्रस्थ तरंग, ट्रान्सव्हर्स वेव्ह. एकोणनव्वद प्रश्न, सूर्यफूल सनफ्लावर कोणत्या दिशेने वाढतो? उत्तर, सूर्याच्या दिशेने. नव्वद प्रश्न, इन्फ्लुएन्झा इन्फ्लुएन्झा हा रोग कशामुळे होतो? उत्तर, विषाणू, व्हायरस. एक्क्याण्णव प्रश्न, बॅक्टेरियाचा बॅक्टेरिया शोध कोणी लावला? उत्तर, अँटोनी व्हॅन लिवेनहॉक, अँटोन व्हॅन लिवेनहुक. ब्याण्णव प्रश्न, पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह नॅचरल सॅटेलाइट कोणता आहे? उत्तर, चंद्र, मून. त्र्याण्णव प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात लहान पेशी सेल कोणती आहे? उत्तर, शुक्राणू, स्पर्म. चौऱ्याण्णव प्रश्न, लोह आयरनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? उत्तर, ॲनिमिया, ॲनिमिया. पंच्याण्णव प्रश्न, रक्त ब्लड कोणत्या प्रकारचा ऊतक टिश्यू आहे? उत्तर, संयोजी ऊतक, कनेक्टिव्ह टिश्यू. शहाण्णव प्रश्न, सोडियम क्लोराईड सोडियम क्लोराईडचे सामान्य नाव काय आहे? उत्तर, मीठ, सॉल्ट. सत्त्याण्णव प्रश्न, पारा मर्क्युरी हा कोणत्या स्थितीत असतो? उत्तर, द्रव, लिक्विड. अठ्ठ्याण्णव प्रश्न, विद्युत बल्बच्या आत कोणता वायू भरलेला असतो? उत्तर, नायट्रोजन, नायट्रोजन आणि ॲर्गॉन, आर्गॉन. नव्याण्णव प्रश्न, पाणी वॉटर कोणत्या दोन मूलद्रव्यांपासून बनलेले आहे? उत्तर, हायड्रोजन आणि ऑक्सिजन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन. शंभर प्रश्न, गॅल्व्हनीकरण गॅल्व्हनायझेशन म्हणजे काय? उत्तर, लोखंडावर जस्ताचा झिंक थर देणे.